जातीवाद ही दहा वर्षामधली तुमची कारकीर्द आहे आणि ठेकेदारांना कमिशन घेण्याचं काम ही तुमच्या दहा वर्षामधली कारकिर्दी आहे. जनता तुम्हाला माफ करणार नाही, हा इशारा मला त्यांना ह्या निमित्तानं आपल्याला द्यायचा आहे. म्हणून जागा राहा तुम्ही. आता सांगतो तुम्हाला, अविनाश, मी एकोणीसला भाजपचं तिकीट घेतलं, काय भाषण केली? भारतीय जनता पक्ष म्हणली जातीवादी पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष म्हणले मागासवर्गीयांच्या विरोधातला आहे. भारतीय जनता पक्ष मुस्लिमांच्या विरोधात आहे. भारतीय जनता पक्ष शेतकऱ्यांच्या विरोधातला आहे. भारतीय जनता पक्ष जातीवाद करतो आणि मुठभर माणसांचा हा पक्ष आहे. ही टीका तुम्हीच केली, मग आता तुम्ही आमच्यावर कसं काय आला? काय बदल झाला असा मला सांगा ना, काय बदल झाला? नको जा विचारायला. तुम्ही आमचा जातीवादाचे आरोप करता. या रक्तामध्ये जातीवाद नाही, या रक्तामध्ये सर्व धर्म समभावाचा नारा आहे, या रक्तामध्ये राजकीय संस्कार आहेत. आम्ही गरीब असू पण आम्ही कोणाची लाचारी पत्करणारी माणसं नाही. ही शिकवण भाऊंनी आणि घोलप साहेबांनी आम्हाला दिलेली आहे. म्हणून ताट मानेनं आम्ही या समाजकारण राजकारणामध्ये मित्रांनो आपण काम करत असतो. हे मला ह्या निमित्तानं आपल्या सर्वांना प्रामुख्याने सांगायचे.